काँग्रेस पक्षाचे जे बोलणारे आहेत श्री विजय वडेट्टीवार, श्री अमित झनक, श्री संजय मेश्राम, नितीन राऊत, डॉक्टर विश्वजित कदम, श्री हेमंत ओगले, श्री बाळासाहेब मांगुळकर. ते क्रमांकाची आपण रोटेशनमध्ये सर्वांची नावं घेत आहोत ठरल्याप्रमाणे. श्री Jayant Patil साहेब,
अध्यक्ष महोदय,
सर्वांना संधी मिळणार आहे, आपण बसा.
अध्यक्ष महोदय, राज्य सरकारने दोन हजार चोवीस पंचवीसचा अर्थसंकल्प मागच्या निवडणुकीच्या आधी काही काळापूर्वी मांडला. अध्यक्ष महोदय, त्यावेळी महाराष्ट्राचा अर्थसंकल्प सहा लाख बारा हजार दोनशे त्र्याण्णव कोटी रुपयाचा मांडण्यात आला. त्यावेळी सरकारने जाहीर केलं तेव्हाच्या अर्थमंत्र्यांनी की वीस हजार कोटी रुपयाची बजेटमध्ये तूट असेल. त्यानंतर अध्यक्ष महोदय, हे बाबा आत्ताच बोलायला लागलो मी, आत्ता आत्ताच सुरू केलंय. अध्यक्ष महोदय, मला संरक्षण दिलं तर बरं होईल.
नाही, आपण बोला. सर्वांना या ठिकाणी बोलण्याची संधी दिलेली आहे, आपण बोला.
आणि म्हणून अध्यक्ष महोदय, बजेटमध्ये वीस हजार कोटी रुपयाची तूट होती. ज्या दिवशी बजेट मंजूर झालं त्याच दुसऱ्या दिवशी किंवा दुसऱ्या मिनिटाला सरकारने पंच्याण्णव हजार कोटी रुपयाच्या पुरवणी मागण्या मांडल्या होत्या मागच्या सेशनमध्ये. आणि आज अध्यक्ष महोदय पस्तीस हजार कोटी रुपयाच्या पुरवणी मागण्या आपल्या समोर आहेत. म्हणजे सरकारकडे जवळपास दीड लाख कोटी रुपयाची तूट या सगळ्या मागण्या जर जशाच्या तशा अंमलात आणल्या तर दीड लाख कोटी रुपये सरकारकडे नाहीत, जे सरकारने आता खर्च करतो म्हणून जाहीर केलेलं आहे. अध्यक्ष महोदय, यामध्ये अनेक योजना अशा आहेत की ज्यात सरकारने यापूर्वी घोषणा केलेल्या आहेत. पीक विम्याची आठशे चौदा कोटीची बाब क्रमांक अडतीसची मागणी आहे. फळ पीक विम्याची दीडशे कोटी रुपयाची बाब क्रमांक सदतीसची मागणी आहे. मी आपला वेळ जास्त जाईल म्हणून माझ्या आधी या पीक विम्याबद्दल काही सदस्यांनी उल्लेख केलेला आहे आणि पीक विम्याचा महाराष्ट्रातला शेतकऱ्यांचा अनुभव फारसा चांगला नाही. आता आपण एवढी रोक मोठी रक्कम जवळपास नऊशे चौसष्ट कोटी रुपये हे आपण प्रोव्हाइड करतोय आणि याचा प्रीमियम भरणार आहे आपण. जर एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण प्रीमियम भरत असू तर आमची अपेक्षा आहे की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना या पीक विम्याचा परतावा योग्य पद्धतीने मिळणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, सरकारने आणखीन एक फार मोठी घोषणा केलेली की दूध उत्पादक शेतकऱ्यांना पाच आणि सात रुपयाचं अनुदान देऊ, बाब क्रमांक एकोणपन्नास. आता त्यासाठी सरकार आत्ता प्रोव्हिजन करते सातशे अठ्ठावन्न कोटी रुपये. अपेक्षा अशी आहे अध्यक्ष महोदय की याप्रमाणे महाराष्ट्रातल्या सगळ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना या पुरवणी मागण्या मंजूर झाल्यानंतर या महिन्याभरात हे पैसे मिळतील, कारण बरेच शेतकरी महाराष्ट्रातले या पैशाची वाट बघतायत. अध्यक्ष महोदय, सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये बाब क्रमांक चौऱ्याण्णव मध्ये आस्थापना, साहित्य, यंत्र याच्यासाठी जवळपास पाचशे कोटी रुपये मागण्यात आलेले आहेत. नाबार्डच्या सहाय्य योजना पूल बांधणीसाठी बाब क्रमांक शहाण्णव मध्ये अडीचशे कोटी मागितले आहेत आणि आशियाई बँक कर्ज सहाय्य रस्ते विकासासाठी हे कर्जच आहे ते बाब क्रमांक सत्त्याण्णव मध्ये मागणी केलेली आहे. आणि त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, समृद्धी महामार्ग बाब क्रमांक नव्याण्णव यामध्ये अध्यक्ष महोदय चारशे कोटी रुपये समभाग समभाग समभागासाठी मागण्यात आलेले आहेत आणि शंभर कोटी रुपये इंटेलिजंट ट्रान्सपोर्ट सिस्टीमसाठी मागितलेले आहेत. आमची अपेक्षा आहे की सरकारने शंभर कोटी रुपये खर्च झाल्यावर इंटेलिजंट ट्रान्सपोर्ट सिस्टीममध्ये या समृद्धी महामार्गावर प्रवास करणाऱ्यांना काय फायदा होणार याचा देखील खुलासा करावा अशी आमची सरकारला विनंती आहे. अध्यक्ष महोदय, पुणे रिंग रोड आणि जालना नांदेड द्रुतगती मार्ग कर्जावरील व्याजाचं अंशदानासाठी सातशे पंधरा कोटी रुपये. मला सरकारला आणि सभागृहाला ही सूचना करायची आहे की आपण मोठमोठे प्रकल्प घेतले त्याच्या कर्जाचं व्याज देण्याचा वेळ आता आलेला आहे आणि त्यामुळं पुणे रिंग रोड आणि जालना नांदेड द्रुतगती मार्ग, आता जालना नांदेड द्रुतगती मार्ग याचं सरकारने उत्तरात सांगावं की एकंदर टेंडर किती रुपयाचं काढलं, ते टेंडर किती रकमेला गेलं, ते टेंडर ज्या रकमेला गेलं त्याच्यात आणि मूळ टेंडर काढणाऱ्या रकमेमध्ये किती अंतर होतं, याचा खुलासा राज्य सरकारने मंत्री महोदयांनी त्यांच्या उत्तराच्या भाषणात करावा अशी आमची विनंती आहे. राजकोटचा किल्ल्याचा बाब क्रमांक एकशे आठ आपण एक कोटी रुपये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी मागितलेले आहेत. चांगली बाब आहे की आपण या ठिकाणी पुन्हा नव्यानं तो पुतळा उभा करताय, तो चांगला भक्कम उभा कराल आणि कोणत्याही वाऱ्याने तो पुतळा पडणार नाही याची दक्षता आपण घ्याल अशी अपेक्षा मी करतो. अध्यक्ष महोदय, सरकारने ऊर्जा विभागात सत्तावीसशे पन्नास कोटी रुपये मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजनेसाठी बाब क्रमांक एकशे चोपन्न मध्ये मांडलेले मागितलेले आहेत. चार हजार एकशे एकूण चार हजार एकशे बारा कोटी रुपये. अध्यक्ष महोदय, बाब क्रमांक एकशे चौऱ्याऐंशी मध्ये एकशे ऐंशी कोटी रुपये हे सामाजिक न्याय विभागातील मुख्यमंत्री बळीराजा योजनेसाठी खर्च म्हणून वळवण्यात आलेले आहेत. म्हणजे सामाजिक न्याय विभागातले बाब क्रमांक एकशे चौऱ्याऐंशी मध्ये नमूद आहे की सामाजिक न्याय विभागाच्या हेडमधले हे पैसे एकशे ऐंशी कोटी रुपये मुख्यमंत्री <coughs> बळीराजा खर्च म्हणून ख-, योजनेसाठी खर्च म्हणून दर्शवलेला आहे. अध्यक्ष महोदय, त्याचबरोबर एकशे पंच्याऐंशी बाब क्रमांकामध्ये तीनशे चोपन्न कोटी रुपये सामाजिक न्याय विभागाचे प्रधानमंत्री सौर कृषी पंप योजनेकरता खर्च दर्शवलेला आहे. त्यामुळं अध्यक्ष महोदय, हे तीनशे चोपन्न कोटी रुपये आणि हे एकशे ऐंशी कोटी रुपये हे सामाजिक न्याय विभागाचे पैसे या सरकारने जाहीर केलेल्या घोषणांच्यासाठी वळटे केलेले आहेत, वळवलेले आहेत, हे या ठिकाणी आपण लक्षात घेतलं पाहिजे. तीच परिस्थिती आहे बाब क्रमांक दोनशे साठ मध्ये एकशे वीस कोटी रुपये आदिवासी विकास विभागाचे मुख्यमंत्री कृषी बळीराजा योजनेसाठी वळवण्याचं काम या बाब क्रमांक दोनशे साठ मध्ये आहे. अध्यक्ष महोदय, त्याच दोनशे एकसष्ट बाबमध्ये दोनशे एकावन्न कोटी रुपये हे आदिवासी विकास योजनेचे प्रधानमंत्री सौर कृषी पंप योजनेकरता खर्च दाखवलेला आहे. याचा अर्थ असा आहे अध्यक्ष महोदय की सरकारने आदिवासी विकास व सामाजिक न्याय विभागाचे पैसे इतर योजनेसाठी वापरले का, हा खुलासा देखील माननीय मंत्री महोदयांच्या उत्तरात मिळाला तर आम्हाला विशेष आनंद होईल. अध्यक्ष महोदय, असं पैसे वळवणे हे योग्य नाही. आता ते त्याच स्ट्रीट लाईटसाठी सामाजिक न्याय विभागासाठी जर पैसे धरले असतील तर ते स्ट्रीट लाईटसाठी वाप न वापरता जर या सौर ऊर्जेसाठी किंवा अन्य योजनेसाठी डायव्हर्ट होत असतील तर अध्यक्ष महोदय ते बरेचसं ऑब्जेक्शन त्या ठिकाणी आहे असं मला वाटतंय. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री बळीराजा योजनेसाठी अपेक्षा आहे, एवढी मोठी योजना वाजत गाजत जाहीर झाली असेल तर त्याला स्वतंत्रपणाने निधी प्रोव्हाइड करायला पाहिजे होता आणि तो एका हेडखाली देऊन ते पैसे त्या योजनेसाठी खर्च करण्यासाठी वीज खात्याच्याकडे जी तरतुदी मी मगाशी मगा मुद्दामून ऊर्जा खात्याच्या तरतुदी वाचल्या त्या त्यासाठी वाचल्या की हे जे पैसे आहेत ते इथं न दिसता ऊर्जा खात्यात दिसायला पाहिजे होते आणि म्हणून बळीराजा योजनेसाठी स्वतंत्र निधीची तरतूद का केली नाही हे देखील अध्यक्ष महोदय आम्हाला कळणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, लाडकी बहीण योजना बाब क्रमांक दोनशे अठ्ठ्याण्णव चौदाशे रुपये चौदाशे कोटी रुपयाची पुरवणी मागणी यामध्ये आहे. अध्यक्ष महोदय, त्यातले शंभर कोटी रुपये हे जाहिरातीसाठी आणि शंभर कोटी रुपये प्रशासकीय खर्चासाठी. माझी माननीय मुख्यमंत्री महोदयांना आणि जे कोणी उत्तर देणार असतील त्यांना विनंती आहे की आता जाहिराती करण्याची काही आवश्यकता नाही, तुमचं सरकार व्यवस्थितपणाने आले, भक्कमपणाने आले, त्यामुळे हा जाहिरातीवरचा खर्च आपण टाळला तर आणखीन आपल्या लाडक्या बहिणींना जास्त पैसे देण्याचं श्रेय आपल्याला मिळेल. प्रत्यक्षात बाराशे कोटी रुपये चौदाशे कोटीमधले लाभार्थींना मिळणार आहेत आणि शंभर कोटी रुपये जाहिरातीसाठी आणि शंभर कोटी रुपये प्रशासकीय खर्च. आता ते बांधकाम मजुरांची जी महामंडळ आहे त्या योजनेकडे जर बघितलं तर साडेतीनशे कोटी रुपये अध्यक्ष महोदय जाहिरातीसाठी खर्च करण्यात आलाय आणि साडेतीनशे कोटी रुपये खर्चाचा तपशील जर बघितला तर त्यातला जाहिरात जे करतात त्यांच्याकडे किती गेले आणि बाकी काय अवांतर खर्च झाले याचा अभ्यास करण्यासारखा आहे. तशीच ही अध्यक्ष महोदय शंभर कोटीची जाहिरातीची योजना आहे आणि म्हणून अध्यक्ष महोदय आपण मला खात्री आहे की अशा खर्चाला आता निवडणुका झालेल्या असल्यामुळे असे खर्च टाळाल. आपल्या अध्यक्ष महोदय बजेटमध्ये मी सुरुवातीला सांगितलं, या बजेटमध्ये जेवढा खर्च झालेला आहे अर्थमंत्री म्हणून अजित पवार यांनी सहा लाख बारा हजार दोनशे त्र्याण्णव कोटी रुपये अर्थसंकल्पात जाहीर केलेले. त्याचवेळी मी मगाशी सांगितलं बजेटमध्ये वीस हजार कोटीची तूट आहे. त्यानंतर त्याच दिवशी पुरवणी मागणी पंच्याण्णव हजार कोटीची आहे आणि पस्तीस हजार कोटीची आज पुरवणी मागणी आहे. आम्हाला सभागृहाला एवढाच खुलासा अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय करतील का की हे सगळे पैसे हे जे बजेटच तुटीचं होतं आणि ॲडिशनल आपण पुरवणी मागण्या मांडल्या आहेत, ते एकंदर आपण फेब्रुवारी मार्चमध्ये पुन्हा अधिवेशन घेणार आहात, त्यावेळी पुन्हा एकदा पुरवणी मागण्या मांडल्या जातील. त्यावेळी नव्या वर्षाचं पंचवीस सव्वीसचं बजेट मांडताना अध्यक्ष महोदय या सगळ्या आकड्यांचा परिणाम हा नव्या बजेटमध्ये दिसेल असं मला वाटतंय. राज्य सरकारने प्रचंड मोठं कर्ज आज आपल्या डोक्यावर घेतलेलं आहे. आठ सव्वा आठ लाख कोटी रुपयाचं कर्ज असेल, कदाचित या वेगळ्या योजनांच्यामुळे आता ते नऊ साडेनऊ लाख कोटी रुपयापर्यंतही जाईल आणि त्यामुळे एवढ्या मोठ्या कर्जाचा बोजा उत्तर येईलच की राज्य सक्षम आहे, जयंतराव तुम्ही काही चिंता करू नका, फार सक्षम राज्य आहे. पण आम्हाला एवढी चिंता आहे की आपण हे पैसे देताना आपल्या विकास कामावरचा पैसा हा व्याजासाठी आणि परतफेडीसाठी जास्त जाऊ नये. विधिमंडळामध्ये तीन दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत आता, आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी मधले तुमच्या पक्षाचे गुट्टेंना धरून दोनशे दोनशे सदतीस आमदार आहेत आता तुमच्या बाजूला. त्यामुळे दोनशे सदतीस आमदारांना आपण मतदारसंघात समाधान देण्याचं काम करणं ही फार चॅलेंजिंग जॉब आहे. बाकीचे उरलेल्यांना समाधान किती करताय हा पुढचा विषय आहे, पण या दोनशे सदतीस आमदारांच्या मतदारसंघात निधी देणे, त्यांना पूर्वीसारखी सेवा देणे आणि सगळ्यांना समाधानी ठेवणे हे अशक्यप्राय <laughs> बंबसाहेब काम आहे, हे काही सोपं काम नाही. आणि म्हणून हा मोठा गाडा वाहत असताना मला खात्री आहे की कर्ज काढताना कर्ज काढताना पुढच्या वर्षीच्या अर्थसंकल्पावर त्याचा परिणाम होणार नाही, एवढी काळजी घ्यावी. मला या ठिकाणी बोलून दिलं. माझी आपल्याला अध्यक्ष महोदय विनंती आहे की सिक्वेन्स करताना मगाशी भास्करराव जाधव बोलले, नाना पटोले बोलले, त्यानंतर भास्करराव आले आणि मला त्यानंतर बोलणार असं सांगण्यात आलेलं. ते सिक्वेन्समध्ये काहीतरी घोटाळा आहे, त्यामुळे आपण थोडंसं हे बघावं की हा सिक्वेन्स सर्व पक्षांचं समाधान करणारा राहील, म्हणजे सर्वांना संधी मिळेल. आणि अपक्ष म्हणून जे आमचे शरद सोनवणेंसारखे बोलणारे होतकरू आमदार आहेत, अशा अपक्षांना देखील न्याय देण्यासाठी काही वेगळी कॅटेगरी तयार करावी अशी त्यांची मागणी आहे, म्हणून मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.